राज्याचे कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली. मध्यरात्री अंतरवाली सराटीत पार पडलेल्या या भेटीत मनोज जरांगे आणि Dhananjay Munde यांच्यात दीर्घ चर्चा झाली. या दोघांमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली, जरांगेंनी मुंडेंचं कौतुक का केलं, याबाबत मनोज जरांगेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
हो ना,
शिंदे हे एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत राजकीय.
मला नाही त्यातलं माहित, पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही, तुमची तयारी का? आमजवळ काय आहे, आहेच मतदान. हा, मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत. यांनी कव्हा निवडणूक ठेवून द्या, यांनी उद्या म्हणून द्या सकाळी. आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक घेणार आहे, पाडायचं ठरलं तर त्याच बैठकीत निर्णय होणार आहे. आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसते फॉर्म भरायचे, आणि पाडायचं ठरलं तर मग तर टेन्शनच नाही, मग तर कार्यक्रमच. पण आम्ही रेडीच आहेत. रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठ्ठा नाही. आमचं मराठा सगळा एकवटलेला आहे, एक 10-12% सोडून दिलेला आहे, ते होणारच नाही. त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही, आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेला नाही. गरिबाची जाण नाही त्यांना, गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत हे त्यांना वाटत नाही. त्यामुळं आमचे गरीब एक झाले. आम्ही ठरवलेलं आहे पक्क, ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार आहे. फक्त बैठक घ्यायची, पाडायचे का उभा करायचे, आम्हाला काय लोड आहे, आम्हाला काय लोड आहे, उद्या होऊन द्या. आम्ही मागच सांगितलेलं आहे, आपले कागदपत्र तयार ठेवा, निवडणूक फॉर्म भरायचे. उद्या त्याला कॅन्सल झालं तुमचं वायाला जातील, जाऊ दे, गेले पैसे वायाला जातील, कागदपत्र काढले जाऊ द्या, वायाला गेले, पण रेडी राहा. टायमाला असं म्हणायला नको वचकून निवडणूक ठरली बा, आता कागदपत्र कवा काढून काय करू, आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडायला काय, ज्यांना ज्यांना त्यातून एक दिला जाईल, बाकीचे परत कागद रद्द होतील जर ठरलं तर. आम्ही रेडी आहेत, काही अडचण नाही. फडणवीस साहेबाला म्हणता येत आम्ही रेडी.
प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर टीका अशी केली, मराठा समाज तुमची मालमत्ता आहे का, नौटंकी थांबवा नाहीतर मराठा समाज तुमच्या विरोधात उभे करू. प्रवीण दरेकर.
आता आणखीन कोण करायचं राहिले, कोण करायचं राहिलं उभा? ते ट्रॅप आहे, देवेंद्र फडणवीसने रचलेला ट्रॅप आहे. ते सगळे आमदार हे मोठ्या लोक जे बोलतात ना, यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही. गरीब मराठा उभा करायचं राहिले काय म्हणा, सगळेच उभा केले, सगळ्या संघटना फोडल्यात, सगळं काही काही समन्वय फोडलेत. आणखी राहिले काय, सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरिबाची गरज नाही, असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा. ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला त्यो त्याचे पोहर मोठे करायचे, त्याला मालमत्ता कमवायची, त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा. एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते. भाजपमधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही.
मेलो तरी नाही बोलू शकत. त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीसनी तरी नाही बोलू शकत. जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही, कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो, उद्या होतो, नाही व्हायचो. ही आंदोलन असतं नसतं तरी पडापडी होतीच. हे आंदोलन नव्हतं का तेव्हा पडले नाही का? मग आंदोलन हे पडापडी होत असते. म्हणजे ते बोलतेत म्हणून सांगतोय बरं का मी तुम्हाला. मी मागं सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर लय जण येतात म्हणून. मीडिया गेली की लय दनादन इकडे लय मोठी येते. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं, तेच सांगतात की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागलंय ना, आम्हाला दबाव असला तरी आम्ही नाही बोलणार जातीच्या विरोधात, कारण गरीबाचे लेकरं मोठे व्हायला लागले. आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची, पहिल्यांदा पत्रा बी नव्हता त्याच्या घरावर, नंतर खूप श्रीमंत झाला, प्रॉपर्टी सांभाळायची, नेता आणि पक्ष सांभाळायचा, जात मेली तरी चालत, असेच लोक फक्त बोलते. कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही, हा आंदोलनाच्या उभा विरोधात कोणताच राहणार नाही. उलट वेळ येऊ द्या म्हणा, मराठीत तुम्हाला कसं सरळ करतात बघा, फक्त वेळ येऊ द्या.
म्हणजे शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही घोंगडी बैठका सुरू केल्या आणि तुम्ही म्हणताय की गरिबांची लाट आहे, गरिबांची लाट आहे, काय या गरिबांचं म्हणणं आहे नेमकं, त्यांना परिवर्तन कशासाठी हवं?
ज्याचे प्रमाणपत्र निघाले तो डोळ्याने बघतो, त्याचा मुलगा लागला, मुलगी लागली, कुणी नोकरीला लागलं, कुणी ऍडमिशनला लागलं, काही काहीचे ऍडमिशन होत नव्हते ते व्हायला लागले, अनेक अनेक फायदे झाले. ते समजा यांचं प्रमाणपत्र निघालं, यांनी ऐकलं, मग याला वाटतं मला आपलंही निघाल, त्याच्यासारखं आपल्या लेकराचं होईल. म्हणजे मराठा आता परिवर्तनाच्या दिशाने निघा, त्याच्या लेकराच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागला, पक्षाच्या नेत्याच्या बाजूने आणि पक्षाच्या बाजूने नाही बोलायला लागला. आपली जात, आपले लेकरं मोठे होतील, आपलं कुळ मोठं झालं पाहिजे. आपल्याला ज्याच्यावर आपले संसाराची भिस्त आहे तो मुलगा किंवा ती मुलगीच आता मोठी झाली पाहिजे, तिचा पाया भक्कम झाला पाहिजे, हे माझ्या मराठीने मनामनात कोरलं आहे. त्यामुळं घोंगडी बैठकीला बी मराठी येतात, घरी बसत नाहीत, कारण प्रत्येकाला आशा आहे की एवढी संधी आता आरक्षण घेण्याची. राजकीय नेते कोण बोलावं, आपलं लेकरू मोठं होणार आहे, ती संधी चालली. हे नेते संधी 5 वर्षाला आहे, याला संधी देण्यापेक्षा आपलं लेकरू का मारायचं?